नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. केशव बोलू लागतो, मामा त्या अंगाला आपण जर मेंढरं नेलं तर तिथली लोकं म्हणत आहेत की इथं आणायचं नाही, दुसरीकडे तुम्ही मेंढरं चारा. मामा म्हणतात, कोण आहे तो आणि असं का बोलत आहे? त्यावर दादू बोलू लागतो, मामा ह्यांना सोडायचं नाही बघ, आपण काय करायचं सांग आताच. मामा म्हणतात, काय करायचं नाही, आपण काय इथं वांद काढायला आलो आहे का लोकांशी? तुम्ही मेंढरांना दुसरीकडे घेऊन जावा चारायला, कारण आपल्याला कोणाशी वांद काढायचं नाही बघ. इकडे आपण पाहतो श्यामाला जमीन घ्यायची असते व तो एकाला सांगू लागतो, मला शेतजमीन घ्यायची आहे आणि कोणाची जमीन असेल तर ती मला सांग, म्हणजे आपण ते खरेदी करू. व तो माणूस सांगू लागतो, हो एक जण आहे, तो आत्ताच मला बोलला आहे की जमीन त्याची विकायची आहे म्हणून, आपण त्याच्याकडे जाऊ, भेटू आणि काय आहे ते लागलीच व्यवहार करून टाकू आपण. श्याम म्हणू लागतो, बरं हे कोणाला सांगू नको तू, मी तुला सांगितलं आहे, कारण लोक काय बरोबर नसतात. असे बोलताच तेवढ्यात तिथे गोदाचा नवरा येतो व तो बोलू लागतो, अरे काय बोलत आहे तुम्ही आणि एवढं काय चाललं आहे तुमचं? दोघं एवढं बोलत आहे म्हटल्यावर काहीतरी नक्कीच असणार की. श्याम बोलू लागतो, काय नाही काय नाही, नुसताच आम्ही असं बोलत राहिलो आहे. गोदाचा पती बोलू लागतो, अरे मग कामं करा की, शेटजींकडे गेला नाही तुम्ही? श्याम बोलू लागतो, हो जाणारच आहे आम्ही. आता श्याम ती जागा खरेदी करण्यासाठी त्या मालकाकडे जातो. इकडे आपण पाहतो मेंढरांना आजार पण काही जात नसतो. तो वैद्यने खूप काही उपाय करून पाहिला, सर्व काही करून पाहिला, पण त्याच्याकडून ते काही शक्य झालं नाही. तो म्हणू लागतो, मेंढरांना असं काय झालं आहे काय माहिती. मामांना त्यांना भंडारा दिलेला असतो, तो भंडारा त्यांच्यावर टाकतो व तो म्हणू लागतो, आता हे बरं होतील आणि हो भंडारा देवानं दिलेला आहे म्हटल्यावर बरं तर होणारच. इकडे आपण पाहतो ज्याची शेत आहे त्याची पत्नी म्हणत आहे, आपली शेत विकायला पाहिजे लवकरात लवकर, नाहीतर आपल्याला फार मोठी अडचण येईल बघ, कारण आपल्याला आता सध्या पैशाची गरज आहे. तो बोलू लागतो, हो मी सर्वांना सांगून ठेवलं आहे, माझ्या जवळच्या लोकांना मी सांगून ठेवलं आहे की माझी जमीन विकायची आहे, कोण असेल तर सांगा म्हणून. तेवढ्यात तिथे श्यामा येतो व तो म्हणू लागतो, असं ऐकायला मिळालं की तुमची जमीन विकायची आहे म्हणून, ती आम्हाला घ्यायची आहे. तो शेतजमिनीचा मालक बोलू लागतो, हो बरं झालं तुम्ही आलात लवकर, आम्हाला शेत विकायचेच आहे आणि आम्हाला पैशाची लवकर गरज आहे, तुम्ही मला पैकं एकदमच दिलं तर बरं होईल. श्याम बोलू लागतो, हो तुम्ही त्याची काही काळजी करू नका, मी तुम्हाला पैकं एकदम देईन, पण एक दिवस तुम्हाला थांबावं लागेल, कारण माझी काही सोनं आहेत ते मला विकावं लागेल, मग ते विकून तुम्हाला मी पैकं देईन. तो मालक बोलतो, बरं ठीक आहे चालेल की. इकडे आपण पाहतो नानासाहेबांना एक जण येऊन सांगतो, मालक मी बाळूमामा कोण आहेत हे तलाश करून आलेला आहो, त्यांनी एक देव माणूस आहेत, त्यांनी जे काही सांगाल ते खरं होतं. ते आपल्या आपल्याला सांगतात की तुमचं पुढं काय होईल आणि काय घडलं आहे हे ते सर्व सांगतात. आणि तुम्ही जाऊन पुढ्यात उभा राहिला तर तुमच्याबद्दलचं सर्व काही सांगतात, तुमच्या मनात काय चाललं आहे ते सांगतात. ह्यांना देव माणूसच म्हणायचं ना मग. पुढे आपण पाहतो श्याम घरी येतो व त्याच्या पत्नीला सांगू लागतो, आपल्याला शेत घ्यायचे आहे, त्यासाठी आपल्याला दागिने विकावं लागतील. तर ती म्हणते बरं ठीक आहे, मग आपण हे आपल्या मालकांशी बोलावं पाहिजे. तर त्याची पत्नी म्हणते काय एवढं लवकर गरज आहे, आपण सांगू ना त्यांना. तर तो श्याम म्हणतो नाही, आपण त्यांच्याशी काम करतो म्हटल्यावर आपण त्यांना सांगायला पाहिजे. असं माघारी आपण काम काम करणं, व्यवहार करणं हे चुकीचं आहे. म्हणून श्यामला असं वाटतं की तो जाऊन एकदा मालकांशी बोलावं, मग व्यवहार करावं. पुढे आपण पाहतो नानासाहेबांची पत्नी म्हणत असते, अहो काय करत आहे तुम्ही इथे आणि कसला विचार करत आहे? तर तो नानासाहेब बोलू लागतो, अरे मला विचार काही कमी असतात का? कुठं काय चाललं आहे काय नाही, काय राहिलं आहे काय, हे सर्व काही मला बघावं लागतं. मालकीनबाई बोलू लागते, ते नाना आहेत ना कड्यावरचे, ते शेतजमीन विकणारच आहेत असं आपल्याला समजलं आहे. नानासाहेब बोलू लागतो, ते शेतजमीन विकत आहेत, मग माझ्या माघारी हे व्यवहार होत आहे, असं कसं काय बरं? मालकीनबाई बोलू लागते, अरे करू देत की त्यांचं त्यांनी व्यवहार, आपल्याला काय करायचं आहे त्यांचं? नानासाहेब बोलू लागतात, अरे आता ते व्यवहार करतात, मग नंतर भांडू लागतात, मला त्यांनी जमीन एवढंच दिलं तेवढंच दिलं, मग मलाच डोकं घालावं लागतं ना त्यामध्ये. मालकीनबाई बोलू लागते, बरं ठीक आहे. आपण तळ्यावर पाहतो, मामांना एक जण येऊन सांगू लागतो, मामा ते आम्ही मेंढरं तिकडे नेलं होतं, तिथला खूपच लई काही हे करत आहे, अहो बोलत आहे इकडे यायचं नाही, तुमची मेंढरं इथून घेऊन जावा आणि इथून तळ तुम्ही हलवा. मामा बोलू लागतात, आता मी हो तळ हलवणार नाही, आता मी इथेच राहणार, कोण काय करते बघू बघू आणि मला बघायचंच आहे. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.